नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सर्वपित्री अमावस्येला लागणार वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण, पहा काय असणार सूतक काळ, भारतात दिसणार आहे का हे सूर्यग्रहण? या वर्षीचे शेवटचे सूर्यग्रहण लवकरच होणार आहे. हे ग्रहण सर्वपित्री अमावस्येला आहे, त्यामुळे श्राद्ध आणि तर्पण करायचं की नाही याबाबत लोकांच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. चला तर मग ग्रहणाची तारीख, वेळ, सूतक काळ आणि ते कुठे दिसणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला आहे. या दिवशी पितृपक्षाची सांगता ग्रहण काळात होणार आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाला खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार सूर्याला राहू ग्रहण लावतो असे देखील मानले जाते. पण हे ग्रहण भारतात दिसेल का आणि या ग्रहणाचा सूतक काळ भारतात मान्य असेल का? तसेच या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण कधी आहे, सूतक काळ कधी सुरू होतो आणि ग्रहणाबद्दलची इतर माहिती देखील आता जाणून घेऊया. सूर्यग्रहणाची नेमकी तारीख काय? वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबरच्या रात्री लागणार आहे. त्याच दिवशी सर्वपित्री अमावस्या पण आहे. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत चालेल. मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण कन्या राशीला लागणार आहे. सूर्यग्रहणाचा सूतक काळ बारा तास आधी सुरू होतो, त्यामुळे भारतीय वेळेनुसार सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ग्रहणाचा सूतक काळ सुरू होईल. हे खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे. खंडग्रास म्हणजे सूर्याचा काही भाग झाकलेला असेल, याला आंशिक सूर्यग्रहण देखील म्हणतात. हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे याचा सूतक काळ पण भारतात मान्य नसेल. सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस ची वेळ. ग्रहणाची सुरुवात रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटे म्हणजेच ही आहे भारतीय वेळेनुसार. ग्रहणाचा मध्य रात्री एक वाजून एकोणसाठ मिनिटे हे देखील भारतीय वेळेनुसार आणि ग्रहण समाप्ती रात्री तीन वाजून तेवीस मिनिटे. सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस या ठिकाणी दिसणार आहे. होबार्ट सकाळी सहा वाजून तीन मिनिटे ऑस्ट्रेलियन वेळेनुसार. त्यानंतर आहे न्यू कॅसल सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे. यानंतर आहे सिडनी सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे. सुवा सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटे. ऑकलंड सकाळी सहा वाजून तेरा मिनिटे. वेलिंग्टन सकाळी सहा वाजून चौदा मिनिटे.
आता जाणून घेऊया सूर्यग्रहणाच्या दिवशी पितृपक्षाचे विधी करावेत का? एकवीस तारखेला सूर्यग्रहण आहे आणि त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्या देखील आहे. त्यामुळे लोकांच्या मनात प्रश्न आहे की या दिवशी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध कर्म करायचे की नाही. पण भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नसल्याने त्याचा प्रभाव इथे मान्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही श्राद्ध आणि तर्पण हे नेहमीप्रमाणे करू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.